दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हेल्मेटशिवाय वाहन चालवणाऱ्यांवर बेधडक कारवाई करत म्हसरूळ पोलिसांनी टवाळखोरांवर पायी पेट्रोलिंगची मोहीम हाती घेतली आहे. यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
म्हसरूळ police स्टेशनच्या गुन्हे शाखेचे police उपनिरीक्षक P S I Deepak Patare आणि पी एस I परदेशी यांनी टवाळखोरांना मोठा दणका दिलाय. वाढती हाणामारी, टवाळखोरी, लुटमार आणि मद्यपान करून रॅश ड्रायव्हिंग यासारख्या घटनांमध्ये वाढ झाल्याने police आयुक्त संदीप कर्णिक यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले होते. या आदेशांचे पालन करत म्हसरूळ police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली पायी पेट्रोलिंग म्हसरूळ येथे सुरू करण्यात आली. या मोहिमेचा उद्देश होता रस्त्यावर होणाऱ्या गैरकृत्यांवर आळा घालणे, विशेषतः ट्रिपल सीट, विना हेल्मेट चालवणारे आणि इतर नियमभंग करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करणे. या कारवाईमध्ये P S I Deepak Pathare, P S I Pardeshi, हवालदार खराटे, गुणवंत गायकवाड, ज्ञानेश्वर कातकडे आणि प्रमोद गायकवाड यांनी मोठ्या तडफेने यात सहभाग घेतला. यावेळी पोलिसांनी केलेल्या कडक कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून अशा कारवाया नियमितपणे व्हाव्यात अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.